नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण केडीएमसीत कंत्राटी कामगारांना सुमित कंपनीत सामावून घ्या यासाठी कामबंद आंदोलन, शिवसेना ठाकरे गटाच्या मध्यस्थीतील आंदोलन मागे. कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रातील कंत्राटी सफाई कामगारांवर बेरोजगाराची वेळ आली होती, कारण महापालिकेने कचरा उचलण्याचा ठेका
सुमित एल्कोप्लास्ट कंपनीला दिला आहे, या कंपनीने कामगारांना कामावर सामावून घ्यावे यासाठी आज कंत्राटी सफाई कामगारांनी खंबाळपाडा कचरा डेपो येथे काम बंद आंदोलन केले होते, शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांनी प्रशासन आणि सुमित कंपनी यांच्या व्यवस्थापनाशी चर्चा करून सफाई कामगारांना पंधरा ऑगस्टपर्यंत कामावर सामावून घ्यावे अशी मागणी केली, या मागणीला कंपनी व्यवस्थापनाने होकार दिला आहे, त्यानंतर आज सफाई कामगारांनी कामबंद आंदोलन मागे घेतले आहे, इतकेच नाही तर त्यांच्या थकीत पगाराचा विषय मार्गी लावला जाईल असे आश्वासन यावेळी दिले आहे.
पंधराशे कंत्राटी कामगार कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये विविध कंपन्यांमध्ये काम करत होते. सुमित कंपनी आल्यापासून याच्यातले जवळजवळ साडेआठशे ते नऊशे मुलं ज्यांना कामावरनं कमी करण्यात आलं होतं त्यांना कामावर घेण्यात आलं नव्हतं. या कंत्राटी कामगारांनी आज इथे काम बंद आंदोलन पुकारलं होतं आणि त्याच्यासाठी त्यांनी मला संपर्क साधला. मी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त अभिनव गोयल साहेब, त्याचबरोबर बोरकर साहेब, हर्षल गायकवाड यांना संपर्क साधला आणि आयुक्त असतील किंवा महापालिकेचे अधिकारी असतील यांचा एक पॉझिटिव्ह रिप्लाय की या सर्व कामगार जे आज बाहेर आहेत त्यांना आम्ही पंधरा ऑगस्टच्या आत या कॉन्ट्रॅक्ट कंपनीमध्ये जे एक वर्षाच्या अधिक काम करतात त्यांना सगळ्यांना कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर कामावर घेण्याचं आश्वासन आज दिलेलं आहे आणि त्याबद्दल मी महापालिकेचे आभार मानतो. कारण ही कचऱ्यामध्ये काम करणारी गेल्या आठ आठ वर्षापासून कोविडमध्ये काम करणारे माझे कामगार आहेत, यांना कुठेतरी नवीन कंपनी आली म्हणून रस्त्यावर काढणं योग्य नाही. आणि माझं तर ठाम आरोप आहे की यांच्याकडनं काही दलालांनी पन्नास पन्नास हजार रुपये तुमच्याकडनं आम्हाला द्या तेव्हाच तुम्हाला कामावर लावू लावू असं देखील यांना सांगितलं होतं. आणि मी आज तुमच्या माध्यमातून सगळ्यांना सांगू इच्छितो की कोणालाही एक रुपये कामावर लागण्यासाठी द्यायची गरज लागणार नाही असं आश्वासन महापालिकेने आणि सुमित कंपनीने देखील दिलेलं आहे. एकही कामगाराला एक रुपये द्यायची गरज नाही. मी काही ऑडिओ क्लिप्स तुम्हाला देणार आहे आज. त्या ऑडिओ क्लिप्समध्ये आपल्याला कळेल की या कामगारांना कसं वेठीस धरलं जात होतं आणि पन्नास पन्नास हजार रुपयाची डिमांड केली जात होती. तर आज ते आयुक्तांनी सगळे हे खारिज केलेलं आहे. कुठलीही एक रुपये कोणाला द्यायची गरज लागणार नाही आणि या सगळ्या कामगारांना पंधरा ऑगस्टच्या आत पूर्णपणे या कंपनीमध्ये कामाला घेतलं जाईल. मागणारे दलाल आहेत, हे दलाल कंपनीचे काही लोक होते, पण कंपनीने आता त्यांना बाजूला केलेलं असं आम्हाला सांगितलेलं आहे. परंतु परत जर आमच्या कानावर आला तर त्यांना शिवसेना स्टाईलने प्रसाद मिळेल, जे लोकां कामगारांकडनं प्रसाद माग पैसे मागतील त्यांना. जुन्या कंपनीमध्ये जुन्या कॉन्ट्रॅक्टरकडे काही लोकांचा पगार थकलेला आहे, त्याच्यासाठी बोरकर साहेबांशी माझं बोलणं झालेलं आहे आणि त्यांचाही पगार लवकरच मिळेल अशी अपेक्षा आम्हाला आहे.
यापूर्वी जे आयुक्त कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये आतापर्यंत जे वेगवेगळे एजन्सी, खाजगी एजन्सींमार्फत कामगार कार्यरत होते कंत्राटी पद्धतीनं, सदर कामगारांची मुख्य मागणी अशा स्वरूपाची होती की नवीन कंपनी सुमित एल्कोप्लास्ट या कंपनीमध्ये त्यांना सामावून घेतलं जावं. सदर मागणीच्या अनुषंगाने आज कामगारांनी काम बंद आंदोलन पुकारलेलं होतं. आज आजच्या या कार्य आंदोलनाच्या वेळी सुमित एल्कोप्लास्ट या कंपनीचे संबंधित अधिकारी देखील उपस्थित होते आणि सर्व कामगारांना कंपनीच्या वतीनं आश्वासित करण्यात आलेलं आहे की जे कर्मचारी एक वर्षापेक्षा अधिक कालावधीपासून कार्यरत असतील त्यांना कंपनी ऑनबोर्ड करणार आहे, पंधरा ऑगस्ट पर्यंत करणार आहे. पगार देखील तात्काळ करण्याच्या सूचना सर्व संबंधितांना देण्यात आलेल्या आहेत. सदर अनुषंगाने महापालिकेच्या वतीने देखील आवाहन करण्यात येत आहे की अशा प्रकारे कोणत्याही प्रकारे पैशांची मागणी केल्या गेल्यास आपण तात्काळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करावा, तसेच महापालिकेला अवगत करावं. महापालिकेच्या वतीने देखील सदर प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात येईल.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.